आपल्याला कल्याणला ऑर्डर आहे हल्दीची.
हां,
किती टाइम होतो किती ना ते माहित नाही, पण जाऊ एकदा ऑर्डरला मजा करू.
तर चला गाईज, लाचचा एक टोप राहिलेला तो पण आता लावता. दोन बेस दोन टोप लावले, ए दोन बेस एक टोप लावले आणि एक टोप लावायचं आहे. आणि या डीपी मधून आपल्याला कनेक्शन घ्यायचं आहे. तर चला गाईज, रात्रीचे वाजलेत नऊ आणि आपण निघालो सेटअप वरून. आपल्याला जायचं आता हल्दीला दुसऱ्या इकडे, रचित संचय इथे जायचं आहे.
एक विराई तुझी पालखी गो, पालखी चंदनाची.
तर हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज पण डीजेची ऑर्डर आहे इतक्या दिवसातून, म्हणजे अशी लवकर लवकर पडत असतील ना. आता मागच्या वेळी होती या दोन ऑर्डर, अशा लवकर लवकर असल्यावर मजा येते. तर आता चला बंटी सोबत, तर कुठे आहे ते पण मला माहीत नाही. बंटी बोलला चल, कॉल कॉल आलता, दादाचाच कॉल आलता, तो पहिलाच गेलता गोलिवलीला. आता बंटी येईल, त्या बंटीसोबत जाऊ आपण गोलिवलीला. तर तुम्हाला सर्व सांगता, आता बंटी येईल तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला चला गाईज, बंट्या पण आले आणि त्याची गाडी घेऊन. बंट्या कुठं ऑर्डर आहे?
आपल्याला कल्याणला ऑर्डर आहे हल्दीची.
हां,
किती टाइम होतो किती ना ते माहित नाही, पण जाऊ एकदा ऑर्डरला मजा करू.
चार बेस चार टोप का दोन बेस दोन?
जा एवढं काय माहित नाही, पण ऑर्डर आहे एवढं माहित आहे.
तर आता आपल्याला जायचं गोलिवलीला पहिले. दादाचा आताच कॉल आलता, हा सेटअप वगैरे उचलच आहे.
सेटअप वगैरे ते पॅक करायचं.
तर चला जाऊ आता. चला काय जस्ट चला गोलीला.
ते सर्ग्याने फॉर्म भरलेला ना.
जितू पण आले जस्ट. हे बघा अर्धा सेटअप टाकले. किती आहे? दोन बेस दोन टोप टाकायचा. हा हे बघा सगळं टाकले आम्ही याच्या पहिले. आता जायचं आणि तिथे सेटअप लावायचा. बघा काय आहे जितू हे?
लाईट पाहिले.
चल तर चला आपला ब्लॉग पण अपलोड करायचा आहे. तर आता इथं वायफाय भेटले मस्त, तर चला इथं अपलोड करतो. चला काही साडेचार वाजलेत आणि सेटअप वगैरे सर्व पॅक करून झालेलं आहे. आणि आता आपल्याला जायचं कल्याणला, आपल्याला सेटअप लावायचा आहे. तर चला तर चला काही जस्ट आल्या नांदिवलीला. आणि हे बघा भावे पण आले. भावे डायरेक्ट कामावरून डायरेक्ट सीधा इथेच आले, घरी पण नाही गेला. बाबा बाबा जाम वाजा ना. तर सेटअप लावायचा आहे तिथं आणि इथे आले ते हो, सर्व काढायचा. आणि ते चाल पटापट इथं सेटअप लावायचं आहे. सेटअप लावल्यावरती तुम्हाला लगेच दाखवतो साऊंड वगैरे. तर चला चला काहीच घेतल्या तर बेस उतरायला. खरी मेहनत ते बेस उचलाच लागतं. ते टोप तरी जाम हलका असेल, पण हे बेस अजून एक बेस काढायचा आणि दोन टोप आणि क्रॉस सोडायचा इकडं आवाज. आणि टेबल पण आणले. तर चला तो पण काढून घेऊ. तर चला गाईज लास्टचा एक टोप राहिलेला तो पण आता लावता. दोन बेस दोन टोप लावले, ए दोन बेस एक टोप लावले आणि एक टोप लावायचा आहे. आणि या डीपी मधून आपल्याला कनेक्शन घ्यायचं आहे. हे बघा. आणि आज स्मोकर पण आहे. जाम मेहनत लागतं बाबा. हे सर्वजण येतात मयतीला, भाव्या, बंट्या, जितू आणि अनिकेत नाही आला आज, तो बाहेर गेले. हे बघा कसला दिसतोय. अजून तो वरती ट्रक पण आहे, तो पण लावायचा आहे. आणि इकडे हल्दीचं आहे. तर चला काही सेटअप वगैरे लावून झालेला आहे. आणि आता साऊंडची क्वालिटी सर्व आता ते ऑपरेटिंगला टेबल लावले आणि आता इथे कंप्लीट झाले साऊंड सेटअप. तर चला गाईज एक मिक्सरला उशीर आले थोडा. तर आता जितू आणि मी चाललो गोलिवलीला मिक्सर आणायला. चल लगेच आलो घेऊन फटाफट, मग लगेच वापिस सेटअप चालू करायचं. तर चला तर चला काही जस्ट घेतले मिक्सर आणि आता आपण चाललोय नांदिवलीला वापिस. तर चला चला गाईज रात्रीच्या वाजले साडेआठ आणि जस्ट आलोय आणि हे पण लावलंय आणि हल्दीचा कार्यक्रम इकडे सेटअप लावले आणि इकडं हळदीचा कार्यक्रम.
कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन, खानदानी गाडी क्यूर क्यूर पुरा एशियाला चौथ किलो स्टाईल.
तर गाईज बघू शकता इकडे हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे फोटोग्राफी. इकडे जास्ती जण नाहीत कारण इथं सोसायटीमध्ये कार्यक्रम आहे, एकदम कमी, फक्त फॅमिली आहे. तर चला काय, रात्रीचे वाजलेत नऊ आणि आपण निघालो सेटअप वरून. आपल्याला जायचं आता हळदीला दुसऱ्या इकडे रचित संचय इथे जायचं. काल पापडांना गेलतो, लगेच आलो, तर आता जायला लागेल लवकरच. तर चला आता गाडी घेतली अनिकेतची आणि जाऊ आता फटाफट. तर चला आता पहिले घरी जाऊ, कपडे वगैरे चेंज करू आणि लगेच प्रणय येते तर त्याला घेऊन जाऊ. तर चला तर चला गाईज, प्रणय पण गेलेला, तो बोलता येतं आणायला, पण तो विसरला वाटतं मला घ्यायला. तर चला आता आपण जाऊ, अनिकेतची गाडी घेतली. तर चला जाऊ फटाफट. सगळी जण आलते, धीरजचा पण कॉल आलता, अंशूचा पण आलता. तर चला सगळी जण थांबलेत. तर चला चला काय जस्ट आला हळदीमध्ये आणि आपला मित्र भेटले दोघं. दोघं बी नाचणार आहेत वाटतं, नाचणार आहेत का?
मग भाई बोलला तो राडाच करू.
अजून रचित कुठं ते आता बघू, तो आता हळदी नाचत असेल. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर चला गाईज, जस्ट आले रचित. हो गाईज बघू शकता ड्रेसिंग, बिचाराला घामले.
स्वप्नाने सांगलाय मारू आईला, भेटाया येतय घेऊन जयाला. स्वप्नाने सांगलाय मारू आईला, भेटाया येतय घेऊन जयाला. ये नवीन पोरी तू नवी सारी, ये नवीन पोरी तू नवी सारी.
एक विराई तुझी पालखी गो पालखी चंदनाची, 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 पालखी गो आई चंदनाची घडविली तुला होडी.
बेगीन चला धन्या बेगीन चला लाल हे बागेच्या भोवती फुलैली सायली हा बागेचा कोण माली, बाई हा बागेचा कोण माली. हे बागेच्या भोवती फुलैली सायली हा. हे हातान बांगड्या माथ्यान गजरा हिचा वरचे वरी नखरा, ग बाई हिचा वरचे वरी नखरा. हे हातान बांगड्या माथ्यान गजरा हिचा वरचे वरी नखरा, ग बाई हिचा वरचे वरी नखरा.
बांगड्या माथ्याला गजरा हिचा वरचे वरी नखरा, बाईचा वरचे वरी नखरा.
हे बागेच्या भोवती फुलैली सायली हा बागेचा कोण माली, ग बाई हा बागेचा कोण माली.
हे बागेच्या भोवती फुलली सायली हा बागेचा कोंड माली, बाई हा बागेचा कोंड माली. हे मशीनवरची तोली दादा माझी कुणीतरी नेली, मशीनवरची तोली दादा माझी कुणीतरी नेली. आरती होती दिसाची तुला रे ती दिसाची, ती होती दिसाची तुला रे ती दिसाची. हे मुंबई जात माझे दारुक्या धन्या धन्या हानल का सांग सायली हे ला धन्या हानल का सांग सायली हे ला. सायलीचे हे मुंबई जात माझे दारुक्या धन्या धन्या हानल का सांग सायली हे न्या धन्या हानल का सांग सायली हे न्या.
एक दहा मिनिटाची विश्रांती घेतोय जेवणासाठी फक्त. परत कार्यक्रम सुरू करू आपण.
तर चला काय, रात्रीचे वाजलेत बारा आणि जस्ट जेवण झाले आणि आता आपण चाललोय घरी. जाम टाईम झाला, अजून ब्लॉग एडिट करायचा आहे आणि प्लस अपलोड करायचा आहे. तर डेली आपले ब्लॉग बघा आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.